बघा, एका कामासाठी 8 मजुरांना 1760 रुपये द्यावे लागले तर एकूण 20 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल असा प्रश्न. समचलन ह्या घटकावर आधारित. समचलन आणि व्यस्तचलन हे चलनाचे दोन प्रकार. प्रत्येक चलनामध्ये दोन राशी असतात. समचलनाची काही गुणवैशिष्ट्ये अशी: दोन राशीपैकी एक राशी वाढली म्हणजे त्याच प्रमाणात दुसरीही राशी वाढते. एक राशी कमी झाली म्हणजे त्याच प्रमाणात समचलनातील दुसरीही राशी कमी होते. मजूर कमी, मजुरी कमी. मजूर जास्त, मजुरी जास्त. लक्ष द्या लेकरांनो, समचलन आणि व्यस्तचलन या घटकावरील असंख्य अशी संभाव्य प्रश्न अभ्यासण्यासाठी माझ्या समचलन व्यस्तचलन ह्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या असंख्य बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. आता हा प्रश्न आहे समचलन या घटकावर आधारित सोडवण्यासाठीचं सूत्र आहे x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2. ही पहिली रास, ही दुसरी रास. आता हे मांडायचं कसं, लक्ष द्या. अर्थात 8 हे पहिल्या राशीतील x1, 1760 रुपये हे पहिल्या राशीतील y1, 20 हे दुसऱ्या राशीतील x2, तर दुसऱ्या राशीतील मजुरी म्हणजे दुसऱ्या राशीतील y आपल्याला काढायचा. लक्ष द्या, म्हणजेच काय हो सर, तर 8 छेदस्थानी 1760 बराबर 20 छेदस्थानी उदाहरणार्थ x समजू. 20 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल, उदाहरणार्थ x मजुरी द्यावी लागेल. आता लक्ष द्या, 8 छेदस्थानी 1760 असेच हे दोन पद परस्परांना भागीला आहेत. ओके, आता हे पद गुणाकार स्वरूपात मांडायचं म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात दर्शवावं लागते. लक्ष द्या, ते कसं, इथं गुणीला चिन्ह, यक्स आता अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेले 20 आता छेदस्थानी. या दोन पदामधील क्रिया करायची. हे पद इकडं आणायचं म्हणजे हे पद म्हणजे हे दोन पद परस्परांना भागीला आहे, इकडं येते म्हणजे या पदासोबत गुणीला मांडावं लागते आणि गुणीला तसं मांडता येत नाही, तर गुणाकार व्यस्त रूपात मांडावं लागते. म्हणजे अंशस्थानी असलेले 20 छेदस्थानी, छेदस्थानी असलेले यक्स अंशस्थानी. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो लक्ष द्या. 8 दोन्ही 16 सर, एक उरला, 8 दोन्ही 16 हे 0 22 वर. आता यक्स छेदस्थानी 220 आणि गुणीला त्यासोबत 20. लक्ष द्या लेकरांनो, यक्स हा गुणाकार करा, हे 0 अगोदर घेऊन ठेवतो. आता बे 0 0, बे दोन्ही 4 आणि बे दोन्ही 4. ओके, हे यक्स छेदस्थानी 4400 रुपये आले लेकरांनो. याला तुम्ही यक्स 4400 रुपये असं सुद्धा मांडू शकता. ओके, हे दोन पद गुणोत्तर स्वरूपात आहेत, याचा अर्थ यक्सची किंमत 4400 रुपये. गणिताचं उत्तर मिळालं तर 20 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल मित्रांनो? 4400 रुपये. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.